जय शिवराय मित्रांनो, गेले 15 दिवस आपण मराठवाडा, विदर्भ जिल्हा याच्यातील जे जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी जी अतिवृष्टी पूरस्थिती निर्माण झाली आणि त्या पूरस्थितीला अनुसरून आंबेगाव तालुक्यातून अखंड मराठा समाजाच्या वतीने आव्हान केले होते की पूरग्रस्तांना आपल्या परीने मदत करा. या आव्हानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आंबेगाव तालुक्याने दिलेला आहे आणि या उत्स्फूर्त प्रतिसादाचा एक भाग म्हणून या ठिकाणी गुरुदत्त जनरल स्टोअर्स या ठिकाणी हे किशोर करंडे गेले 15 ते 20 वर्ष या ठिकाणी जनरल स्टोअर चालवित असतात. ते रिटायर फौजी आहेत आणि एक आपण समाजाप्रती काहीतरी देणे लागतो म्हणून आज या रिटायर फौजीने या ठिकाणी जवळजवळ 20 ते 30 डझन वह्या आणि लहान मुलांची दप्तरे आणि जवळजवळ 40 पाण्याची बॉक्स ही या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी अखंड मराठा समाज आंबेगाव तालुका यांच्याकडे सपूर्द केली आहे. खरं तर देशाप्रती अनेक वर्ष सेवा केली आणि सेवा केल्यानंतर रिटायर झाल्यानंतरही या ठिकाणी कोणताही सामाजिक उपक्रम असो, या सामाजिक उपक्रमामध्ये हे करंड कुटुंबीय सहभागी असतं आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हे धावून आलं. या ठिकाणी आपण पाहतो की जवळजवळ 10,000 रुपयाचं मटेरियल आहे. हे मटेरियल त्यांनी पूरग्रस्तांसाठी आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थांसमवेत माळुंगे पडवळच्या सपूर्द केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांचे मेवणे या ठिकाणी अशोकदादा पडवळ हे मुंबई सारख्या ठिकाणी असतात. तर आता मगाशी आमचा विषय निघाला का हे मटेरियल न्यायचं, एक ट्रक भर मटेरियल झालेलं आहे आणि समाजाच्या वतीने ते मटेरियल जाणार आहे. तर त्या मटेरियलसाठी जी गाडी उपलब्ध केली आहे तिला आपल्याला डिझेलसाठी आपण डिझेल गोळा करीत आहेत. तर त्यांनी डिझेलसाठी या ठिकाणी 1000 रुपयाची मदत या ठिकाणी केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि या ठिकाणी मी किशोरदाजी करंडे यांना विनंती करतो की आपण ही मदत का केली, आपण समाजाप्रती काय भावना आहेत आपल्या, या आपण या ठिकाणी व्यक्त कराव्या.
किशोर रामचंद्र करंडे, माजी सैनिक. देशाची 20 वर्ष सेवा करून रिटायर झाल्यानंतर मी एक छोटासा व्यवसाय म्हणून स्टेशनरी जनरल स्टोअर चालू केले. आज जवळजवळ 15 ते 20 वर्ष ते स्टोअर चालू आहे. आणि मला जेव्हा हे समजलं की विदर्भ, मराठवाडा ह्या भागामध्ये पूरग्रस्त खूप क्षतीत झाले आहेत, तर त्यांच्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने ही एक छोटीशी भेट म्हणून देत आहे.